Audio Jungle.
निखिल कलगुडगी खून प्रकरणातील आरोपीवर हल्ल्याचा प्रयत्न केलेल्या आरोपींना अवघ्या 4 तासात अटक. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याची कौतुकास्पद कामगिरी. मिरज. निखिल कलगुडगी खून प्रकरणातील आरोपी सलीम पठाण आणि चेतन कलगुडगी यांच्यावर मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये हल्ला करण्याचा प्रयत्न केलेल्या हल्लेखोरांच्या टोळीला पोलिसांनी अवघ्या 4 तासात जेरबंद केले आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे व त्यांच्या डीबी पथकातील पोलीस अधिकारी यांनी कर्मचाऱ्यांचे अभिनंदन करीत त्यांचा सत्कार करीत बक्षीस जाहीर केले आहे. मिरज येथे काल बुधवारी दुपारी निखिल कलगुडगी खून प्रकरणातील आरोपी सलीम पठाण व चेतन कलगुडगी यांना मेडिकल तपासणीसाठी नेण्यात आले असता मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये या दोन आरोपीवर खुनी हल्ल्याचा प्रयत्न झाला होता. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या पोलिसांच्या तत्परतेमुळे या ठिकाणी हल्लेखोर वंशवाली याला गावठी पिस्तुलासह व कोयत्यासह पकडण्यात पोलिसांना यश आले, तर घटनास्थळावरून अन्य चार हल्लेखोर फरारी झाले होते. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे व त्यांच्या डीबी शाखेच्या पोलीस पथकातील अधिकाऱ्यांनी व पोलीस कर्मचाऱ्यांनी अवघ्या 4 तासात फरारी चारही आरोपींना अटक केली असून अटक केलेल्या आरोपीमध्ये समर्थ गायकवाड, वयवर्षे 21, राहणार हडको कॉलनी मिरज, आकाश फोंडे, वयवर्षे 21, राहणार आंबेडकर नगर मिरज, वैभव अवये, वयवर्षे 28, राहणार हडको कॉलनी मिरज, सौरभ पोतदार, वयवर्षे 23, राहणार आंबेडकर नगर मिरज या चारही आरोपींना 50,000 किमतीचे गावठी पिस्तूल, तीन जिवंत काडतुसे, कोयता, एसी कंपनीचा मोबाईल असा मुद्देमाल जप्त केला आहे. महात्मा गांधी चौक पोलिसांनी अत्यंत जलदपणे या कौशल्याने तपास करून सर्व आरोपींना अटक केली आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे आणि अतिरिक्त पोलीस अधीक्षक सौ कल्पना बारावकर यांनी पोलिसांचे अभिनंदन करीत बक्षीस जाहीर केले आहे. याबाबत अधिक तपास महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव करीत आहेत.
नमस्कार, मी प्रणील गिल्डा, sub divisional police officer, Miraj विभाग. काल मिरज सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी मिरज उपविभागाच्या अधिकारी अंमलदार यांनी खूप चांगली कारवाई केली होती, ज्यामध्ये एक संशयित आरोपी आम्हाला शस्त्रासहित, फायरआर्मसहित तिथे सापडला होता. त्यामध्ये एक फायरआर्म तसेच तीन राऊंड आणि एक धारदार हत्यार त्याच्याकडनं आम्ही रिकवर केलं होतं. सदर गुन्हा गांधी चौक पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दाखल करण्यात आल्यानंतर गांधी चौक पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी संदीप शिंदे यांनी गुन्हा दाखल झाल्यानंतर 3 तासाच्या आत उर्वरित चार आरोपींना जेरबंद केलेलं आहे. यामध्ये संपूर्ण कारवाईमध्ये माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर, त्यासोबत ॲडिशनल SP Kalpana Baravkar madam यांच्या मार्गदर्शनाखाली मिरज उपविभाग, मिरज शहर पोलीस स्टेशनचे इन्चार्ज किरण चौगुले साहेब आणि त्यांचं डीबी पथक, त्यासोबत गांधी चौक पोलीस स्टेशनचे इन्चार्ज संदीप शिंदे साहेब आणि त्यांचं डीबी पथक या सर्वांनी अतिशय धाडसी आणि अतिशय सजग राहून ही कारवाई पूर्ण केलेली आहे. सदर गुन्ह्यामध्ये एकूण पाच जणांना आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. त्यामध्ये वंश वाली सोबत सौरभ पोद्दार, वैभव आवळे, समर्थ गायकवाड आणि आकाश फोंडे ही अशी संशयितांची नावं आहेत. नेमकं ते कुठल्या कारणासाठी सिव्हिल हॉस्पिटल येथे आले होते आणि हा प्रकार त्यांनी केला. ह्या सर्व गोष्टींचा तपास गांधी चौक पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करून करण्यात येत आहे. काल मिरज सिव्हिल हॉस्पिटल येथे झालेल्या घटनेच्या अनुषंगाने मिरज उपविभागातील ज्या अधिकारी अंमलदारांनी अतिशय चांगली कामगिरी केली, सदर कामगिरीचं कौतुक करण्यासाठी माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर यांनी स्वतः गांधी चौक पोलीस स्टेशन येथे भेट दिली आणि कारवाईमध्ये जे कोणी इन्व्हॉल्व असलेले अधिकारी अंमलदार होते त्यांचं इथे येऊन कौतुक केलेलं आहे.